गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेची जय्यत तयारी साकोली येथील करंजेकर कॉलेजच्या पटांगणामध्ये सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की पावसामुळे संपूर्ण या ठिकाणी ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी सर्वत्र ते सभामंडप ठिकाणी सर्वत्र भिजलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सभेची जय्यत तयारी सुरू आहे. समोर आपण पाहू शकता त्या ठिकाणी स्टेज चे काम सुरू आहे. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील बाबूराव मेंढे यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन भंडारा जिल्ह्याच्या साकोली येथे करण्यात आले आहे. त्या संदर्भात जय्यत तयारी सुरू आहे. मात्र सभेच्या ठिकाणी सर्वत्र पावसामुळे चिखल झालेला आहे. अवकाळी पावसाने तब्बल 5 दिवसापासून झोडपले असल्याने शेतकरीसुद्धा संकटात सापडला आहे. त्यामुळे होणाऱ्या सभेला भंडारा गोंदिया येथील जनतेला अमित शहा काय संबोधतील याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. लोकसभा निवडणुकीसंदर्भात पहिल्या टप्प्यामध्ये 5 लोकसभांच्या निवडणुका लागल्या आहेत. यात भंडारा गोंदिया, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, रामटेक या लोकसभांचा समावेश आहे. याच अनुषंगाने भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रामध्ये दिग्गज नेत्यांच्या सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारार्थ भंडारा जिल्ह्याच्या साकोली येथे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेचे आयोजन उद्या म्हणजेच 14 एप्रिल 2024 रोजी साकोली येथील करंजेकर कॉलेजच्या पटांगणात दुपारी 3 वाजता करण्यात आले आहे. गृहमंत्री अमित शहा हे उद्या हेलिकॉप्टरने इथे या ठिकाणी सभेच्या ठिकाणी येणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. सध्या पावसाचे वातावरण असल्यामुळे सभा संपन्न होणार की नाही हे पाहण्यासारखे असेल. तसेच आज म्हणजे 13 एप्रिल रोजी होणाऱ्या सभेला राहुल गांधी काय बोलतील आणि त्यावर गृहमंत्री अमित शहा काय निशाणा साधणार हे देखील पाहण्यासारखे असेल. या सभेला महायुतीचे दिग्गज नेते तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
उद्या अमित शहा जे भारताचे गृहमंत्री आहे त्यांची पार्टीची सभा आहे आणि ते ASL protectee आहे आणि Z+ protectee आहे, त्यामुळे त्यांची सिक्युरिटीसाठी आम्ही इथे बंदोबस्त लावलेला आहे आणि पूर्णपणे जे बॉम्ब डिस्पोजलची चेकिंग, पूर्णपणे जे अरेंजमेंट आहे, कुठे कुठे आम्ही मॅनपॉवर ठेवणार आहे, हेलिपॅडमध्ये जे बंदोबस्त आहे आणि रूटमध्ये जे बंदोबस्त आहे, सगळ्या ठिकाणी बंदोबस्त प्लॅन केलेला आहे आणि त्यांची आम्ही आज रिहर्सल घेणार आहे आणि उद्या ते बंदोबस्त करणार आहे.
आपल्या भारताचे सन्माननीय गृहमंत्री अमितभाई शहा यांची विदर्भातली पहिलीच सभा आहे. उद्या भंडारा गोंदिया लोकसभे क्षेत्रासाठी सुनीलभाऊ मेंढे यांच्या प्रचारासाठी साकोली, जे लोकसभेचं एकदम सेंटर पॉईंट आहे, इथे ही सभा होणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी देशात नाही जगात आणि जगाच्याही बाहेर चंद्रावरती पण आपल्या भारताचं नाव आता मोठं झालं आहे आणि युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी फार अनेक योजना त्यांनी केल्या आहेत आणि नक्कीच यावेळेस त्यांचं जे स्वप्न आहे 400 पारचं हे पूर्ण होईल आणि त्यात भंडारा गोंदियाची पण एक सीट राहील. त्यासाठी सुनीलभाऊ मेंढेंच्या प्रचारासाठी सन्माननीय अमितभाई शहा इथे येत आहेत. जवळपास 40 ते 50 हजार संख्या इथे राहील अशी अपेक्षा आहे. तेवढी व्यवस्था इथे चोख सगळी होत आहे पक्षातर्फे आणि महायुतीचे सगळे पक्ष यात एकदम समोर होऊन सहभाग घेणार आहेत.
तर आज 13 एप्रिल रोजी भंडारा जिल्ह्याच्या साकोली या ठिकाणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची सभा आहे आणि त्या सभेमध्ये राहुल गांधी काय संबोधतील आणि त्यांच्याच काही वक्तव्यावर गृहमंत्री अमित शहा काय बोलणार आहे हे पाहण्यासारखे असेल. आम्ही या सभेच्या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सर्वत्र चिखल झालेला आहे. उद्या होणाऱ्या सभेला या ठिकाणी खूप मोठी अडचण होणारी अशी वाटते. या ठिकाणी मोठं भव्यदिव्य असे सभामंडपचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, या साईडला सुद्धा सभामंडप आहे, आपण उभे आहोत या ठिकाणी सुद्धा सभामंडप आहे आणि त्या दुसऱ्या साईडला सुद्धा सभामंडप निर्मिती करण्याचे काम सुरू आहे. म्हणजेच कुठंतरी या ठिकाणी मोठी भव्य दिव्य असा या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे आणि लाखोच्या संख्येमध्ये या ठिकाणी कार्यकर्ते या ठिकाणी जमतील असे यावरून दिसत आहे. कॅमेरामॅन हेमंतसह मी बबलू मारवाडे, गोंदिया, भंडारा.